सेकंद वीस सेकंद वस्तू हो नमस्कार नमस्कार आलेवेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी तानाजी वशेकर। यांच्या माध्यमातून आज आपण रक्कम येते या काकडीच्या प्लॉटवरती आलोय तर ह्यासाठी शेतकऱ्यासाठी तानाजी शेतकरी शेतकरी ओळख करून द्या तुमचे तुम तुम नमस्कार नमस्कार तुमचं नाव सांगा सुनील माधोकर खारे तालुका पंढरपूर जिल्हा जिल्हा आता हे जे प्लॉट आहे आपला काकडीचा हे किती दिवस झाले लागण करून आजचा दिसाला आज एक एक बावीस तारीख आहे कमीत कमी पंचेचाळीस दिवस पंचेचाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे काकडीचा तर ह्या अरुणा कंपनीचे जे तुम्ही प्रॉडक्ट वापरलं अल्ट्राकेन सॉइल हे सुरुवातीला तुम्ही ड्रीप मधन दिलं ड्रीप आणि कॅल्शिबो सुप्रीमो हे स्प्रे किती केलं स्प्रे तीन स्प्रे केले तीन सापडतो आतापर्यंत रिबुस्टरचं सा किती केलं रिबुस्टरच दोन केले दोन स्प्रे बर ही प्रॉडक्ट वापरून तुम्हाला काय बदल जाणवला पिकात बदल म्हणजे लय मोठा बदल झाला म्हणजे आम्ही पहिल्यांदाच ककडीचा फड असा बघतोय म्हणजे बर बर हे औषध वापरल्यापासून हां त्या तानाजीने म्हणजे माऊस बावस आहे आमचा थोडक्यात ते आम्हाला असं सहसा आमच्या कार्यक्रमामुळे आम्ही गेलतो सहसाजी औषध देत आहे म्हणजे मग ह्याला बघा आपल्याला ककडी लावायची मग ककडी लावायची आहे म्हणल्यावर आपण औषधं तुझी वापरू बघू काय रिझल्ट आहे वापरल्यावर फरक जाणवला मला मी रोज सकाळ उठलं की ककडी देतो यायला असं फड लोक आमची जवळजवळ रोज दोन तीन दोन तीन लोक तुटाळ किती जाणवले तुटाळ मला वाटतं शिदोंशी बी लागला असेल नाही तर लागलाच नाही ते उगवला माग ना जरा थोडा किती तोटे आता तुमचा तोडा किती होतो या तोडा कालचा झालाय चारशे किलो कालचा चारशे किलो आता इथून पुढे तुम्हाला म्हणजे ॲवरेज वाढत जाईल जाणार की किती क्षेत्र आहे क्षेत्र एकर आहे सवयकर हे जे महाराष्ट्रातले पूर्ण शेतकरी ताम शेतकरी बंदू आहेत तरकारी पीक हे ह्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल औषधा बदली कंपनी बदली काय सा सल्ला म्हणजे जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याने ही औषध वापरावती वापरल्याशिवाय वा रिझल्ट करणार नाही ना रिझल्ट मला तर रिझल्ट एक एक वाटला वाटला प्रत्येकाने घेतलं पाहिजे प्रत्येकाने हे वापरलंच पाहिजे तरकारीला तरकारी असो असू असो मका असो ही वापर मी तिथं घास आहे बघा थोडं औषध ह्यातलं शिल्लक राहिलं होतं ती घासाला म्हणलं दोन साऱ्याला मारले त्याची पानं बघा जावं आणि ही जी पानं बगा जाव तुम्ही वेळात वेळ तुमचा काढून आमच्या कंपनीला मुलाखत दिली किंवा आमच्या कंपनी प्रॉडक्ट वापरलं त्याबद्दल धन्यवाद धन्य नमस्कार